नमस्कार मित्रांनो, आपण आता आलो आहोत. चला तर आता पुढे जाऊया. हे संत वामनभाऊचे मुख्यद्वार. बाप्पाची मूर्ती पण आहे. हे मंदिर पूर्ण आणि दगडांनी बनलेलं आहे. पूर्ण मंदिराचा परिसर अतिउत्तम प्रकारे कलाकृती केली आहे. इथे संत वामनभाऊ यांची मूर्ती आहे. इथे गहिनीनाथ महाराज यांची समाधी आहे. तिथेच त्यांच्या पादुकाही ठेवल्या आहे आणि विठ्ठल रुक्माई यांची मूर्ती सुद्धा आहे. इथे गौरक्ष महाराज यांची समाधी आहे आणि पुंडलिक महाराज यांची सुद्धा समाधी आहे.